हिंगोली जिल्ह्यातील वलाना येथील विद्यार्थ्यांनी राजगुरू गृह उद्योगाला व तृप्ती पापड उद्योगाला भेट देऊन सविस्तर माहिती जाणून घेतली. ही भेट पाठ्यपुस्तकातील कार्यानुभव व गृह व लघु उद्योगला भेट या प्रकल्पाअंतर्गत घेण्यात आले. यावेळी तृप्ती पापड उद्योगाच्या संचालिका सौ विमलताई राजगुरू यांनी विद्यार्थ्यांना सर्व प्रोडक्टची सविस्तर माहिती देऊन मार्केटिंगबद्दल मुलांसोबत चर्चा केली. मुलांनी सर्व मशिनरीची योग्य ती माहिती घेतली. यावेळी ग्रामीण भागामध्ये तयार करण्यात येणारे पदार्थ आता मशीनच्या सहाय्याने कसे तयार होतात याबद्दल विद्यार्थ्यांनी जाणून घेतले. यावेळी त्यांच्याबरोबर श्री राजकुमार राजगुरू उपस्थित होते. केंद्राचे केंद्र प्रमुख तथा मुख्याध्यापक श्री सपकाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही भेट संपन्न झाली. तसेच NR Mandase, RD Nehulam Bukshetwar, Rakhunde, Sayyadrao यांचे सहकार्य लाभले. यावेळी वेदिका हेंबाडे, वैभव शिंदे, गौरव वाकोडे, आदित्य सोनटक्के, संघर्ष कांबळे, पूजा काकुडे, स्नेहा रणबावळे, वैष्णवी हेंबाडे, श्रद्धा हेंबाडे, वेदिका सु हेंबाडे, अचल हेंबाडे, अनुराधा ढोके, आराध्या राजगुरू, तृप्ती राजगुरू, आर्यन राजगुरू आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.